जी शेती आहे त्याचं डिजिटायझेशन आपण करतोय. 100% त्याचं डिजिटायझेशन आपण केल्यानंतर आमचा प्रयत्न पुढच्या काळामध्ये असणार आहे की ई पीक पाहणी आपण जी करतो ती ई पीक पाहणी ही देखील आपल्याला पुढच्या काळात ड्रोन आणि सॅटेलाईटच्या सहाय्याने करायची आहे आणि सर्व प्रकारचे इंटरव्हेन्शन हे डिजिटल इंटरव्हेन्शन आपल्याला करायचे आहेत, जेणेकरून शेतीमध्येही आपल्याला प्रिसिशन आणता येईल. शेतीमध्येही आपण ज्या गोष्टी वापरतो त्या अधिक वापरून आपल्या जमिनीचा पोत आपल्याला खराब करायचा नाही आहे आणि म्हणून पाण्याचाही वापर हा आपल्याला ऑप्टिमम कसा करता येईल, तो क्षमतेनुसार जेवढा आवश्यक आहे तेवढाच कसा करता येईल, अशा प्रकारचं पूर्ण हे काम आम्ही करतो. आणि याच्यामधली पुढची जी स्टेप आहे ती आपलं जे त्या ठिकाणी पीक आहे त्या पिकाचं जे लाईफ सायकल आहे हे संपूर्ण लाईफ सायकल मॉनिटरिंग हे देखील आपण पुढच्या टप्प्यामध्ये करणार आहोत, जेणेकरून कीड व्यवस्थापनापासनं तर वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे करता येतील. आत्ताच आमच्या अर्थमंत्र्यांनी अजितदादांनी 500 कोटी रुपये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर शेतीत कसा करता येईल याच्याकरता बाजूला काढलेले आहेत आणि आम्ही शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात आर्टिफिशियल इंटेलिजन्स करणार आहोत. या डिजिटल टेक्नॉलॉजीचा फायदा काय आहे, आमचे अमित चंद्राजी या ठिकाणी आहेत, त्यांनी एक आम्हाला ॲप तयार करून दिलं अमित चंद्रा फाउंडेशन सोबत. गाळ मुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार ही जी योजना आहे याच्यामध्ये आम्ही का बरं सगळं आता गावकऱ्यांवर टाकू शकलो, सरपंचांना आम्ही परमिशन देऊन टाकली, कारण सायंटिफिक पद्धतीनं आम्ही याचं मोजमाप आज करू शकतो आहे. कुठलेही घोटाळे यात होणार नाही आहे, याच्यामध्ये कोणीही त्या म्हणजे माती खाण्याचं काम कोणी करणार नाही आहे. अशा प्रकारची व्यवस्था आज 10,000 गावांमध्ये अमित चंद्राजी यांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी सुरू केलेली आहे.